नमस्कार मैत्रिणींनो, तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत बाहीची पफवाली बाही डिझाईन बघणार आहोत आज अगदी सोप्या पद्धतीनं. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपली बाहीची उंची आहे नऊ इंच, त्याच्यामध्ये एक इंच मिळ मिळवायचा आणि दहा इंचावरती मार्क करून घ्यायचं. अशाच प्रकारे खाली सुद्धा दहा इंचावर मार्क करायचं आणि कॅप हाईट ठेवायची तीन इंचावरती आणि तिरक्यामध्ये पावणे आठ इंचावरती केलं आणि दीड इंच शिलाई मार्जिनसाठी ठेवले. दंडगोल दंडघेर आहे आपला साडेपाच, दीड इंच मार्जिन. तर असं आखून घ्यायचं, तर असं गोलाकार देऊन घ्यायचा. आता इथून अडीच इंच, तुम्हाला जितका पफ द्यायचा आहे अडीच तीन इंचावर देऊ शकता. मी अडीच इंचावर देते. तर इथून हे अडीच इंचावरती वरती आणि इथून परत अडीच इंचावरती असं मार्क करायचं आणि बॉक्स तयार करून घ्यायचा. आता याला असा गोलाकार देऊन घ्यायचा, असा हे असं इथून असं करायचं आणि इकडं असं जोडायचं असं. तर याला कटिंग करून घ्यायचंय, असं कटिंग करून घ्यायचं. इथं इथे एक नॉच द्यायचा आणि इथं इथून पॉप देणार आहोत तिथे एक नॉच द्यायचा छोटासा. आणि आता या दोन बाह्या तयार झालेल्या आहेत. तर मी तुम्हाला एक बाही रेडी करून दाखवते.
आता या नवीन फॅब्रिकवर अस्तर असं ठेवून घ्यायचं व्यवस्थित आणि इथून अर्धा इंचावरती शिलाई द्यायची. आणि असं याला आतमध्ये फोल्ड करायचे. एक दाबटीप देऊन घ्यायची. आणि आता याला असं चारी बाजून शिलाई देऊन घ्यायची आहे. आता इथं हा मध्यभाग आहे आणि हा आपले इथून आपण प्लीट्स देणार आहोत छोटे छोटे तीन. तर हे असे प्लीट देऊन घ्यायचे छोटे छोटे असे असे हे असे छोटे छोटे प्लीट्स द्यायचे आहेत. आणि असं इकडनं इकडच्या बाजून या साईडला आले पाहिजेत आणि ह्या बाजूचे या साईडला आले पाहिजेत, असे प्लीट्स देऊन घ्यायचे. हे असे असे देऊन घ्यायचे या साईडला आणि इकडच्या बाजूने. तर हा असा पफ तयार होतो. तर अशा प्रकारे ही छानशी प्ल पफ स्लीव डिझाईन तयार झालेली आहे. आणि तुम्ही ब्लाऊजमध्ये कुर्तीमध्ये अशी डिझाईन बनवून लावू शकता. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.